एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
क्रीडा विश्वातून या क्षणाची सर्वात मोठी आणि भारतासाठी अभिमानाची बातमी समोर आली. महाराष्ट्राच्या लेकीने इतिहास घडवलाय. दिव्या देशमुख Women's Chess World Cup champion ठरले. दिव्याने फायनलमध्ये भारताच्या कोनेरू हम्पी हिचा पराभव करत हा कारनामा केला आहे. दिव्या यासह वुमन्स चेस वर्ल्ड कप जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. दिव्या आधी कोणत्याही भारतीय महिलेला अशी कामगिरी करता आली नव्हती. दिव्याच्या या विजयानंतर तिचं सोशल मीडियावर सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. वर्ल्ड चेस चॅम्पियन फायनलमध्ये दोन्ही कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या दोन्ही भारताच्या लेकी होत्या. त्यामुळे भारतातच हा वर्ल्ड कप येणार हे निश्चित होतं. मात्र दोघींपैकी या वर्ल्ड कपवर कोण नाव कोरणार याची उत्सुकता होती. मात्र दिव्याने चाली करत कोनेरूला पराभवाची धूळ चारली. विजय मिळवताच दिव्याच्या डोळ्यात आनंदाश्रू पाहायला मिळाले, तर दुसऱ्या बाजूला कोनेरू हम्पीला अंतिम फेरीत येऊन पराभूत व्हावं लागल्याने उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलंय.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.